दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल सरकारच्या मंत्र्याचं सेक्स स्कॅन्डल समोर आलंय. या प्रकरणाची बातमी एबीपी न्यूजनं दाखवल्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी महिला आणि बाल विकास मंत्री संदीप कुमार यांची हकालपट्टी केली आहे. संदीप कुमार दोन महिलांसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसत आहेत आणि हे वृत्त एबीपी न्यूजनं दाखवल्यानंतर तातडीनं संदीप कुमार यांना मंत्रिपदावरून हटवल्याची घोषणा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी ट्विटरवरून केली आहे. मात्र महिला आणि बालविकास मंत्री अशा प्रकारे महिलेसोबत अश्लील वर्तन करत असल्याचं आढळल्यानं विरोधकांनी आपवर जोरदार टीका केली आहे. संदीप कुमार यांची राजकीय पार्श्वभूमी काय राहिलेली आहे त्याच्यावर आपण नजर टाकूया. दिल्ली सरकारमध्ये महिला आणि बाल विकास खात्याचे ते मंत्री राहिले, पण अखेर त्यांना आता घरी जावं लागलंय. दोन हजार तेरा साली निवडणूक लढवली, मात्र पराभव झाला होता, पण त्यानंतर त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली. दिल्ली विद्यापीठातून पदवीधर तर मेरठमधून एल एल बीची त्यांनी डिग्री घेतली आहे. दोन हजार बारा साली इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये केजरीवाल यांच्यासोबत त्यांनी काम केलं.
आधा घंटे का मैंने आपको बताया कि जिस वक्त सीडी प्राप्त हुई है उसके आधा घंटे के अंदर अंदर जो प्राथमिक रूप से महत्वपूर्ण लोग पार्टी में हैं उन सब से विचार विमर्श के बाद सरकार ने निर्णय लिया और दिल्ली के मुख्यमंत्री और हमारी पार्टी के कन्वीनर ने उन्हें पद से
हरियाणातील
पंद्रह दिनों पहले नहीं, आप आप डिनाई करो, आप आप डिनाई करो कि पंद्रह दिन पहले नहीं मिली थी सीडी।
जी
पीएसी मीटिंग तो अभी थोड़ी सी देर पहले शुरू हुई है, डिसीजन कब हुआ है?
मंत्रिमंडल में कौन व्यक्ति रहेगा, कौन व्यक्ति मंत्रिमंडल छोड़ेगा, ये मुख्यमंत्री का विशेषाधिकार होता है, इसकी कॉल वही लगती
पार्टी से निकालने की बात होगी क्योंकि।
उसका एक प्रोसेस होता है। आप सब भी जानते हैं कि एक नेचुरल जस्टिस है, लॉ ऑफ नेचुरल जस्टिस हर जगह होता है, उसकी भी पालना की जाएगी।
हरियाणातील जमीन खरेदी प्रकरणी सोनिया गांधींचे जावई रॉबर्ट वडेरा यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे, कारण हरियाणातील भाजप सरकारनं नियुक्त केलेल्या न्यायमूर्ती एस एन धिंगरा यांच्या समितीनं या संदर्भातला एक अहवाल राज्य सरकारला सादर केलाय आणि जमीन खरेदी व्यवहारात गैरव्यवहार झाल्याचं म्हटलंय. तत्कालीन मुख्यमंत्री भूपिंदर हुड्डा यांनी जमीन व्यवहार करताना कायद्याचं पालन केलं नाही असा ठपकाही या समितीनं ठेवलाय. डीएलएफ आणि रॉबर्ट वडेरा यांच्या कंपनीच्या व्यवहाराची समितीनं चौकशी केली आहे. हरियाणात भूपिंदर हुड्डा यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात भूखंड वाटप करण्यात आलं आणि त्यात गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला होता. धिंगरा यांनी सरकारी अधिकारी आणि गैरसरकारी व्यक्तींवर कारवाईची शिफारस केली आहे.
पश्चिम बंगालमधल्या सिंगूर प्रकल्पावरून सुप्रीम कोर्टानं टाटा मोटर्सना दणका दिलाय. सिंगूर प्रकल्पासाठी अधिग्रहित केलेली शेतजमीन रद्द ठरवत ही जमीन येत्या बारा आठवड्यांमध्ये शेतकऱ्यांना परत करा असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. टाटा मोटर्स तब्बल एक हजार एकरवर नॅनो प्रोजेक्ट उभारणार होतं. मात्र दोन हजार आठ साली या प्रोजेक्ट विरोधात तत्कालीन विरोधी पक्षनेत्या ममता बॅनर्जी यांनी रान उठवलं. त्यानंतर कोर्टानं तत्कालीन डावं सरकार आणि टाटा मोटर्स मध्ये झालेल्या या कराराबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले होते.